जर असे वक्तव्य पुन्हा जर करत असेल तर या विखे पाटलांना आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही.
मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन भरकटत चाललंय. जरांगे पाटील हे एकटे म्हणजे मराठा समाज नव्हे, असं विखे पाटील म्हणाले होते.
आंदोलन हे आता भरकटत चाललेले आहे, याचं गांभीर्य कमी झालेलं आहे. जरांगेंच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे असं नाही आहे. आम्ही सुद्धा मराठा समाजासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे मागे म्हटलं होतं की मनोज जरांगे म्हणजे मराठा समाज नाही ना, बाकी या समाजासाठी काम करणारे लोक भरपूर आहेत. आम्ही तर प्रत्यक्ष ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते आहोत.
असं वक्तव्य करणारे राज्याचे महसूल मंत्री यांच्या विरुद्ध स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडनं आक्रमक पवित्रा घेतलाय. राधाकृष्ण विखे पाटलांना लोकसभा निवडणुकीत स्वतःच्या मुलाला निवडून आणता आलं नाही. त्यांनी असली बेताल वक्तव्य करू नयेत, अन्यथा विखे यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असा इशारा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माधवराव देवसारकर यांनी दिलाय.
राज्याचे महसूल मंत्री विखे पाटील यांनी जे नांदेड शहरामध्ये बेताल वक्तव्य केलं, या वक्तव्याचा स्वाभिमानी समाजाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. कारण की मनोज पाटील जरांगे हे मराठा समाजासाठी मागच्या अनेक दिवसापासून आंदोलन करत आहेत, त्यांच्या पाठीशी समाज आहे. हे विखे पाटील स्वतःचा मुलगा निवडून आणू शकले नाही, स्वतःच्या मुलाचा पराभव झाला, त्याचं कुठेतरी खापर फोडण्यासाठी जाणीवपूर्वक मनोज जरांगे पाटलाला म्हणतात की मनोज जरांगे पाटील म्हणजे समाज नाही, तर सर्व महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज हे जरांगे पाटलासोबत आहे. असे बेताल वक्तव्य अशा मंत्र्यांना करणं सोबत नाही. जर असे वक्तव्य पुन्हा जर करत असेल तर या विखे पाटलांना आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही.
Bureau report, Maharashtra news 24.